मित्रांनो नमस्कार. 17 डिसेंबर दुपारचे 12 वाजत आहे आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वातावरणामध्ये बदल होऊन हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. तर सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, भारताचा जो दक्षिणेकडचा पट्टा आहे या भागाच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणामध्ये आपल्याला बदल गेल्या काही दिवसापासून बघायला मिळत आहे. खास करून महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडचा भाग आहे आणि दक्षिणेकडच्या भागात या ठिकाणी ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आज दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला दिसून येणार आहे. परंतु हे पावसाचे ढग नसून हलक्या पावसाच्या सरीचे ढग हे आपल्याला बघायला मिळू शकतात. तर सर्वात आधी जर बघितलं तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघितलं तर यामध्ये कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, पाचोरा हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात या ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर आहे, त्यानंतर जुन्नर आहे, खेड आहे, पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बऱ्याचशा प्रदेशामध्ये बघायला मिळू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच बीड आहे, माजलगाव आहे, परळी, कैज, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण, त्यानंतर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर धाराशिव या भागात आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे इंदी, वैजापूर, जत, जामखांडी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जेवढा पण प्रदेश आहे म्हणजेच सातारा आहे, वडूज आहे, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपणी, गोकाक, बेलगाव या भागाच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर किनारपट्टीलगत भागादरम्यान जर बघितलं तर बऱ्याचशा भागात दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण काही प्रदेशामध्ये बघायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता या भागात असणार नाही. म्हणजेच गोरेगाव झालं, चिपळूण झालं, त्यानंतर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या पट्ट्यामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता या भागात राहणार नाही.
त्यानंतर या ठिकाणी मराठवाड्यात जर बघितलं, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी लोणार आहे, त्यानंतर चिखली, बुलढाणा, सेलू, माजलगाव, नांदेड, वाघला, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर जालना, सेलू, माजलगाव, लोणार, हिंगोली या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये आज हवामान हे कोरडे राहणार आहे, परंतु काही प्रदेशामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते आणि या भागात पावसाची शक्यता असणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. यामध्ये अमरावती आहे, अकोला आहे, त्यानंतर अचलपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर कापसी, चंद्रपूर, राजुरा या भागाच्या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता असणार नाही. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजेच खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील बरेचसे जिल्हे, त्यानंतर कोकण किनारपट्टीचा काहीशा भागात या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हा होता आज दिनांक 17 डिसेंबर दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.